आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक चार हजार चौतीसवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. आम्ही मेलो तेव्हा देह दिला देवा, आता करू सेवा कोणाची मी. सूत्रधारी जैसा हलवितो कळा, तैसा तो पुतळा नाच छंदे. बोलतसे जैसे बोलविता देव, मज हा संदेह कासयाचा. पाप पुण्य ज्याचे तोची जाणे काही, संबंध हा नाही आम्हा सवे. तुका म्हणे तुम्ही ऐका हो मात, आम्ही या अतीत देहाऊने. सूत्रधारी जैसा हलवितो कळा, तैसा तो पुतळा नाच छंदे. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, आम्ही मेलो तेव्हा देह दिला देवा, आता करू सेवा कोणाची मी. कारण महाराजांनी या अभंगाची सुरुवात आम्ही या शब्दापासून केलेली आहे. आणि अभंगाचा जी शेवट आहे, कारण शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे तुम्ही ऐका हो मात, आम्ही या अतीत देहाउनी. म्हणजे या अभंगामध्ये आम्हीनं सुरुवात केलेली आहे आणि तुम्हीनं शेवट केलेला आहे. म्हणून हा जो आम्ही आणि तुम्ही जो दोन शब्द आहेत, कारण या दोन शब्दामध्येच या अभंगाचं गूढ आहे, गुह्य आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये हे गुह्य मी नंतर सांगणार आहे. पण आपल्या जीवनामध्ये आम्ही मेलो तेव्हा देह दिला देवा, आता करू सेवा कोणाची मी. कारण महाराज म्हणतात मी माझ्या जीवनामध्ये मेलो. आता मेल्यानंतर आपल्याला या देहाची आठवण राहते का? मेल्यानंतर हा देह काम करतो का? कान बंद, नाक बंद, सगळं अवयवच बंद. देह मग भगवंताला दिला म्हणतात महाराज. आता करू सेवा कोणाची मी, कोणाची सेवा करू असं महाराज म्हणतात. मग देह दिल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये भगवंताची सेवा करावी वाटते. देह दिल्यानंतर म्हणजे भगवंताला, एकतर देह आपल्याला वाटतं की देह गेल्यानंतर आपण बोलूच शकत नाही.
बोलता येतं का देह गेल्यानंतर? कारण देहाशिवाय या जगामध्ये कोणीच बोलू शकत नाही. आता महाराज त्यांच्या जीवनामध्ये म्हणतात, मी देह देवाला दिलाय, म्हणजे मेल्यानंतर देवाला देह दिलाय, आता मी कोणाची सेवा करू? याचा गूढ का आहे, नेमकं महाराजाला सांगायचं का आहे याच्यामधून? म्हणून म्हणून म्हटलं की याचं गूढ या अभंगाचं आम्ही आणि तुम्ही या शब्दामध्ये दडलेलं आहे. कारण इथं प्रत्येक जन्मलेल्या माणसाला मरण म्हटलं की त्याला दुःख होतं आपल्या जीवनामध्ये. का दुःख होतं? म्हणून मरण हे तुमच्या जीवनामध्ये चांगलं आहे का वाईट आहे? कारण मरण म्हणलं की दुःख होतं. त्याच्यापेक्षा लांबला माणूस मेला तेवढं दुःख आपल्या जीवनामध्ये होत नाही. पण आपल्या घरातला माणूस मेला, जवळचा मेला तर अति दुःख होतं त्या माणसाला. का दुःख होतं? हे दुःख होण्याचं काही कारण आहे का आपल्या जीवनामध्ये? हा मरण तर हे निसर्गाचा नियम आहे. कारण इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्य त्याच्या जीवनामध्ये मरणारच आहे. म्हणून महाराज म्हणतात, उपजत्या पिंडा मरण सांगाते, उपजते मरते सवेचिते. कारण प्रत्येक जन्मल्याला इथं मरणार आहे, मेलेला परत जन्मणार आहे, हा सिद्धांत आहे. मग महाराज म्हणतात की मी माझ्या जीवनामध्ये मेलो आणि देह देवाला कारण अर्पण केला, समर्पण केला, आता माझ्या जीवनामध्ये कोणाची भक्ती करू? म्हणजे ह्याच्यामधून महाराजाला नेमकं सांगायचं काय? कारण आपल्या जीवनामध्ये जीवन म्हणजे काय हा प्रश्न प्रत्येक मनुष्याला तो त्याच्या जीवनामध्ये पडलेला पाहिजे. जीवन म्हणजे काय? जीवन आपल्याला कळालेलं आहे का? इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये जीवन म्हणजे काय हे जर त्याला कळालं त्याच्या जीवनामध्ये, तर त्याला त्याच्या जीवनामध्ये मृत्यू म्हणजे काय या प्रश्नाचं त्याला उत्तर मिळेल. पण आपण आपल्या जीवनामध्ये लेकरालाही जीवन म्हणजे काय आणि आपणही आपल्या जीवनामध्ये जीवन म्हणजे काय याचं ज्ञान करून घेत नाही. प्रत्येक मनुष्य म्हटलं की इथं जन्मलेला तो लेकराला काय करतो, तू शाळेत गेलं पाहिजे, तू डॉक्टर झालं पाहिजे, तो ठीक आहे, तो शाळेत घातलं त्याला डॉक्टर झाला, मग ती जीवन तुम्हाला कळालं का? तो मग म्हणता त्याचं लग्न करावं लागतं, त्याचं ठीक आहे लग्नही तुम्ही केलात, लग्न केल्यावर म्हणता त्याला लगेच मूलबाळ झालं पाहिजे, मूलबाळही झालं त्याला, पुन्हा म्हणतात त्याला घर पाहिजे, त्याला घरही झालं, मग पुन्हा म्हणतात त्यालाही लेकरू होतं, मग त्याचेही लेकरं शिकले पाहिजे, त्याचेही लेकरं शिकले, त्याचेही लेकरं डॉक्टर झाले. मग तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये जीवन म्हणजे काय हे कळालं का? तुमच्या जीवनामध्ये सुख म्हणजे काय हे तुम्हाला मिळालं का? तुमच्या जीवनामध्ये आनंद म्हणजे काय हे मिळालं का? घर बांधलं तेवढा क्षणिक आनंद मिळाला, मुलाचं नोकरी लागली क्षणिक आनंद मिळाला, डॉक्टर झाला क्षणिक आनंद मिळाला, तुम्हाला गाडी घेतली क्षणिक आनंद, कायम आनंद तुमच्या जीवनामध्ये मिळाला का?
कारण का मिळाला नाही याचं कधी तुमच्या जीवनामध्ये चिंतन केलं का? कोणता मनुष्य त्याच्या जीवनामध्ये चिंतन करतो का? तो कोणीच चिंतन करायला नाही, करायला तयार नाही. कारण का, या जगामध्ये जीवन म्हणजे काय हाच प्रश्न प्रत्येकानं आपल्या स्वतःला विचारावा. जीवन म्हणजे मी कोण आहे? कारण आपल्या स्वतःची ओळख करून घेतली का? आपण भरपूर कमविलं ठिकारा, कारण ज्ञान कमविलं, धन कमविलं, पद कमविलं, प्रतिष्ठा कमविली तुमच्या जीवनामध्ये, पण तुम्ही कोण आहात तुमच्या जीवनामध्ये हे तुम्ही तुम्हाला स्वतःला ओळखीलं नाही आणि तुम्ही सर्व जगाला ओळखता. तुमच्या जीवनामध्ये जगाचं ज्ञान तुमच्याकडे झालेलं आहे, जगाचं ज्ञान आहे, धन आहे, पद आहे, प्रतिष्ठा आहे, पण जर तुम्ही स्वतःशीच अपरिचित असताल, तुम्ही स्वतःलाच तुमच्या जीवनामध्ये मी कोण आहे हे जर तुम्हाला तुमच्या सत्याची ओळख होत नसेल, याचं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये तुम्ही करून घेतलं नसेल, तर तुम्हाला ते जीवनच तुमच्या जीवनामध्ये कळालेलं नाही. कारण जीवन कळणं म्हणजे आपल्या जीवनामध्ये आपलं स्वतःची ओळख, मी कोण आहे हे जर ज्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये कळालेलं आहे त्याच मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये जीवन म्हणजे काय हे त्याच्या जीवनामध्ये कळतं. कारण स्वतःची ओळख झाल्याशिवाय मी कोण आहे, मी कुठून आलो, मला कुठं जायचं आहे, माझा जन्म होतो का, माझा मी मरतो का, हे हे जे प्रश्न आहेत हे बाहेर तुमच्या जीवनामध्ये कितीही धर्मशास्त्र पाठ केले, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणही तुमच्या जीवनामध्ये पाठ केले तरी याचं ज्ञान तुम्हाला होत नाही. कारण याचं ज्ञान तुम्हाला करण्यासाठी मी कोण आहे हे तुमच्या आतच हे प्रश्न तुम्हाला विचारावं लागतील आणि याचं उत्तरही तुमच्या जीवनामध्ये आतूनच मिळेल. ज्यावेळेस तुम्हाला तुमचं जीवन कळल, तुम्ही हे प्रश्न तुम्ही स्वतःशी विचारताल आणि त्याचं उत्तर तुम्हाला मिळेल, त्यावेळेस तुम्हाला खरं ज्ञान तुमच्या जीवनामध्ये होईल. स्वतःची ओळख तुमच्या जीवनामध्ये झाली तर मग त्या मनुष्याला मग मृत्यूचा सुद्धा सोहळा त्याच्या जीवनामध्ये वाटतो, मृत्यूचाही आनंद त्याच्या जीवनामध्ये घेतो. ज्याला जीवनच कळालेलं नाही तो पळालेलाच आहे धनाच्या मागं, पदाच्या मागं, मानाच्या मागं, ज्ञानाच्या मागं. तो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये त्याला आनंद हा का आहे त्याच्या जीवनामध्ये माहीत नाही. मग त्याच्या जीवनामध्ये जो मृत्यू होतो तो नरकवासासारखा, नरकापेक्षा बदतर त्याच्या जीवनामध्ये त्याचा मृत्यू होत असतो. याच्यावर मी सत्य उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मग आमच्या इथं खाडगाव आहे, खाडगावला आमचे देशमुख साळुंके, आमचीच भावकी आहे.
तर ते तिथे एक बाबा आहेत, त्यांना चार मुलं होते. चारही मुलं I S I officer आहेत. कारण त्या गावामध्ये त्यांना म्हणत होते की तुमच्यासारखा भाग्यवान या गावामध्ये नाही किंवा या लातूर जिल्ह्यामध्ये नाही. कारण चारीची चारी मुलं, कारण I S I officer म्हणजे क्लास वनच्या पुढच्या पोस्ट त्यांच्या जीवनामध्ये, एवढे मोठे लेकरं, मोठा लटवाडा, त्यांनाही गर्व वाटायचा, काय मी माझ्या जीवनामध्ये पुण्य कमविलं असेल, काय माझ्या जीवनामध्ये अभिमान वाटायचा. आज तेच आई वडिलाला चारही मुलं ते विचारित नाही. चारही मुलापासून ते आज स्वतः ते थकलेले आहेत त्यांच्या जीवनामध्ये आणि आज त्यांची सेवा करायला कुणीच नाही. परके माणूस त्यांच्या जीवनामध्ये सेवा करतात आणि त्याला आपल्यासारखा भेटाय गेल्यानंतर ते म्हणतात माझ्यासारखा वाईट माणूस या गावामध्ये कुणी नाही, काय पाप केलं असेल मी. कारण चारीची चारी मुलं ते ज्यांच्या जीवनामध्ये, कारण I S I officer झाला, धन मिळवलं, मान मिळवला, पद मिळवलं, सर्व मिळविलं, मग तो मनुष्य आता म्हणतो की माझं जीवन नरकापेक्षा सुद्धा बेकार आहे, कारण मी माझ्या जीवनामध्ये घोर असं पाप केलेलं आहे आणि आता अंतकाळाच्या वेळेस कुणीच साथीला नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये जीवन जर तुम्हाला कळालेलं नाही, मग शेवटचे जे क्षण आहेत, मग तुम्ही महाराज असा कितीही जगाला ज्ञान सांगत असताल, तुम्ही धन कमीला असेल, पद कमीला असेल, मान कमीला असेल, काही कमीला असेल तुमच्या जीवनामध्ये, त्याला काही किंमत नाही. मग त्याच्या जीवनामध्ये जो मृत्यू होतो तो एवढा भयानक मृत्यू त्याला भोगावा लागतो. त्या मृत्यूचं दुःख मग त्याला असं हे त्याच्या जीवनामध्ये भोगावं लागतं, त्याच्या वेदना त्याला सहन होत नाहीत. म्हणून या जगामध्ये नरक नरक म्हणतात, नरक वरी नाही, इथंच नरक आहे. तुम्ही जे दुःख भोगता तेच तुमच्या जीवनामध्ये नरक आहे. म्हणून जीवन आपल्या जीवनामध्ये कळालं पाहिजे. म्हणून महाराज सांगतात, आम्ही मेलो तेव्हा देह दिला देवा, आता करू सेवा कोणाची मी. कारण महाराजाच्या जीवनामध्ये, कारण मेल्यानंतर सुद्धा देवाला देह देण्याची ताकद आहे. हे एक तुम्हाला मर्म आहे या अभंगामधलं. म्हणून म्हटलं की तुका म्हणे तुम्ही ऐका हो मात, आम्ही या अतीत देहाहुनी. कारण ते त्यांच्या जीवनामध्ये देहाहून भिन्न झालेले आहेत. आता ते कशामुळं झालेले आहेत? कारण त्यांनी स्वतःच्या स्वरूपाची ओळख करून घेतलेली आहे. मी कोण आहे त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये ओळखलेलं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये मी कोण आहे हे जर हे जीवन असताना, जीवन जगत असताना तुम्हाला कळालं नाही, तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आम्ही कोण आणि तुम्ही कोण ह्याच्या व्याख्या सांगता येतील. कारण व्याख्या आजकाल तुम्हाला गुगलवर सर्च करा, माझ्यासारख्यानं सांगितल्या काय गुगलवर सर्च केल्या तर त्याच्या व्याख्या तुमच्या जीवनामध्ये मिळतील. कारण आम्ही म्हणजे कोण आणि तुम्ही म्हणजे कोण. कारण आम्ही म्हणजे, कारण व्याकरणामध्ये, कारण याच्याबद्दल जर बोलायचं झालं तर आम्ही म्हणजे काय? आम्ही म्हणजे हा बहुवचनी शब्द आहे का? अजिबात नाही. हा एक वचनी शब्द आहे. आम्ही आणि तुम्ही हा एकच वचनी शब्द आहे. हे व्याकरणामध्ये प्रथम पुरुषी आव, आव म्हणजे तिथं मी नाही, कारण आम्ही, मी म्हटलं की तिथं अहंकार आला, म्हणून आव हा बहु मानार्थी म्हणजे बहुवचनी तुम्हाला जरी दिसत असला, वाटत असला तरी तो एक वचनीच आहे. म्हणून महाराजांनी जे आम्ही म्हटलं आणि महाराजांनी जे तुम्ही म्हटलं, महाराजाला सांगायचंय की मी माझ्या जीवनामध्ये माझ्या स्वतःच्या स्वरूपाची ओळख के करून घेतलेली आहे, म्हणून ते आम्ही म्हणतात. आम्ही मेलो तेव्हा देह दिला देवा, कारण मी मेल्यावरही देह त्या देवाला समर्पण केलेला आहे. आता ते देवालाच विचारतात, त्यांच्या जीवनामध्ये कर्मच शिल्लक राहिलेलं नाही. कर्म शिल्लक न राहिल्यामुळं त्यांना पुढील जन्म त्यांच्या मनावर मिळणार आहे. तरी किती लीनता आहे महाराजाच्या अंगामध्ये. महाराज म्हणतात की आता देवा मला काय करू, एक क्षणही तुझ्या नामाशिवाय, तुझ्या गुणगानाशिवाय माझ्या जीवनामध्ये मी राहू शकत नाही, तर मी कसं राहू? मग त्यांना देहही मिळतं, देहालाही त्यांना येता येतं, पण असं कारण ते संत आहेत आणि त्या भगवंताला विनंती करतात. म्हणून महाराज म्हणतात, हे चिदान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी. कारण काय, रात्रंदिवस तुझं गुणगान गाईन. नलगे मुक्ती धन संपदा, संत संग देई सदा, तुका मने गर्भवासी सुखे घालावे आमासी. कारण गर्भवासाच्या दुःखाला ते घाबरत नाहीत. त्यांना मुक्ती नको, धन नको, संपदा नको, काहीच नको, फक्त त्या भगवंताचं नामचिंतन करायचं आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपण, म्हणून ते तुम्ही म्हणजे आपल्याला म्हणतात, कारण आम्ही मेलो तेव्हा देह दिला देवा, आता करू सेवा कोणाची. आणि शेवटच्या चरणामध्ये तुका म्हणे तुम्ही ऐका हो मात, आम्ही या अतीत देहाहून, मी या देहाहून वेगळा आहे. हे जनवहो तुमच्या जीवनामध्ये हे लक्षपूर्वक ऐका आणि तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये या देहाहून वेगळं होण्याचा प्रयत्न करा.
आणि जोपर्यंत तुम्ही तुमच्या जीवनामध्ये या देहाहून वेगळं होणार नाहीत, हा देह एक दिवस प्रत्येकाला हा देह तुमच्या जीवनामध्ये टाकावाच लागणार आहे. संत जगद्गुरु तुकोबाराय असलं तरी त्यांना देह टाकावा लागतो, भगवंत असला तरी त्याला देह टाकावा लागतो. हा सिद्धांत आहे, हे तुम्हाला सर्व ज्ञात आहे, आपल्या सर्वांना हे कळतं. इथं जन्मलेला प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये हा देह एक दिवस टाकून द्यावा लागतो, म्हणजे या देहाला सोडून जावं लागतं. पण आपण मरत नाही. आपण मरत नाही म्हणजे मी आत्मा मरत नाही. आत्मा मरत नाही हे कोरडं ज्ञान नाही. मी अहं ब्रह्मास्मी आहे, मी कधीच मरत नाही ना मी जन्मत नाही. आमच्यासारखे कारण पाच पाच लाख घेऊन त्यांच्या जीवनामध्ये कीर्तनामध्ये बोलतात, पण त्या आत्म्याची थोडीसुद्धा झलक नाही, आत्म्याबद्दल थोडंसुद्धा ज्ञान नाही. फक्त हे भगवद्गीता काय सांगते, कुराण काय सांगतं, पुराण काय सांगतं, बायबल काय सांगतं हे त्यांच्या जीवनामध्ये सांगत राहतात, पण त्या आत्म्याची झलक नाही. आत्म्याची झलक आपल्या जीवनामध्ये मिळण्यासाठी, आपली स्वतःची ओळख करून घेण्यासाठी आपल्या आतच शिरावं लागतं. आणि आत शिरणं कारण अत्यंत सोपंही तेवढंच आहे आणि अत्यंत कठीणही तेवढंच आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये मेल्यानंतर आपण कुठं जातो, कारण बऱ्याच माणसाला उत्सुकता असते की मेल्यानंतर कुठं जातो, देह कुठं जातो, स्वर्गाला जातो का, त्याला कसले त्याच्या जीवनामध्ये कर्म भोगावे लागतात, हे प्रत्येकाला उत्सुकता त्याच्या जीवनामध्ये असते. म्हणून याच्यावर एक उदाहरण देतो. एक फकीर एक फकीराकडे एक आमच्यासारखा गेला आणि त्यानं सांगितलं की मी मेल्यानंतर या आत्म्याचं काय होतं, म्हणजे या जीवाचं काय होतं, हा प्रश्न त्यानं विचारला. ती फकीर मोठ्यानं हसू लागला आणि त्या फकीरानं सांगितलं, अरे बाबा तुला विचारायचं असेल तर तुझं जीवनाबद्दल विचार, कारण तू कोण आहेस याच्याबद्दल विचार, पण तू मेल्यानंतर कुठं आत्मा जातो, काय त्याचं होतं. कारण आपल्या जीवनामध्ये आपण काय करतो, उपनिषदामध्ये असं सांगितलेलं आहे किंवा गरुड पुराणात असं नि सांगितलेलं आहे, कठोपनिषदात असं सांगितलेलं आहे. कारण कठोपनिषदामध्ये कारण यमाची आणि नचिकेताची कहाणी, म्हणजे तो यम, कारण तो ती कथा तुम्हाला आता सांगत बसण्यात माझ्या जीवनामध्ये वेळ नाही, म्हणून हे सांगत राहतो. मग गरुड पुराणात असं सांगितलेलं आहे, आत्मा तेरा दिवस इथं राहतो, तेराव्या दिवशी गोड जेवण झाल्यानंतर इथून त्याचा प्रवास चालू होतो, तीनशे पासष्ट दिवस त्याला स्वर्गाला जायला लागतात आणि तिथं गेल्यानंतर मग त्याला पुण्य लागतं. म्हणून तुम्ही दान धर्म करावा, पैसा कपडा दान हे तुमच्या जीवनामध्ये करावं असं आमच्यासारखा सांगतो. पण सत्याची अनुभव, स्वतःची ओळखच केली नाही.
आम्हीही केली नाही आणि तुम्हीही तुमच्या जीवनामध्ये फक्त आमच्यासारख्यानं सांगायचं आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये माना डोलवायच्या यानं तुमच्या जीवनामध्ये, कारण ते ऐकून काही भाग होणार नाही. जोपर्यंत जसं एखादा गुलाबजामांबद्दल कितीही वर्णन केलं, जोपर्यंत गुलाबजामुन खात नाही तोपर्यंत त्या गुलाबजाम जामनाची चव कळणार नाही. तसं तुम्हाला मृत्यू कळायचा असेल तर तुम्हाला जीवन कळावं लागेल, तुमच्या स्वतःची ओळख तुम्हाला करून घ्यावी लागेल. मी कोण आहे, तुम्ही आत्मा आहात हे नुसतं म्हणून भागणार नाही, ते आत्म्याची प्राप्ती तुमच्या जीवनामध्ये करून घ्यावी लागेल. जोपर्यंत प्राप्ती होणार नाही तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कितीही म्हटलं आम्ही आणि तुम्ही, त्याच्यामध्ये अहंकार असतोच. महाराज जे बोलतात, कारण महाराजाच्या जीवनामध्ये अहंकारच नाही, म्हणून महाराज म्हणतात की आम्ही मेलो तेव्हा देह दिला देवा, आता करू सेवा कोणाची मी. कारण आता कोणाची सेवा करू. तुका म्हणे तुम्ही ऐका हो मात, आम्ही या अतीत देहाहून, मी आता या देहाहून वेगळा झालेला आहे. आता त्यांच्या जीवनामध्ये त्यांना देह प्राप्त करायचा न करायचा कर्म शिल्लक राहिलेला नाही. ज्या मनुष्याचं कर्म शिल्लक राहिलेलं नाही ते भगवंत स्वरूपाला प्राप्त होऊनही महाराज म्हणतात मला मुक्ती नग, धन नग, संपदा नग, काहीच नग, स्वर्ग सुखही माझ्या जीवनामध्ये नग. कारण मला कारण कुठं तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. मी या जन्म मरणाच्या म्हणजे यायला तयार आहे आणि या जन्म मरणामध्ये आल्यानंतर इथं संसारामधलं दुःख आहे, या जगामध्ये कोणीच ऐकत नाही, कारण सत्य या जगामध्ये कोणाला पटत नाही. कारण जगद्गुरु तुकोबाराय गेल्यानंतर त्याच्या जीवावर लाखो लोक जगायलेले आहेत, लाखो करोडो लोक दान करायलेले आहेत. पण ज्यावेळेस वास्तविक जगद्गुरु तुकोबाराय होते त्यावेळेस त्यांच्या जीवनामध्ये किती लोक दुःख दिलेले आहेत. प्रत्येक संताचं जीवन पहा, कारण ते सत्य म्हणजे आग आहेत आणि ते सत्य बोलत असतात. म्हणून तुमच्या जीवनामध्ये सत्याला तुम्ही शिक्षा करू शकता, पण सत्याला तुमच्या जीवनामध्ये दाबू शकत नाही. सत्याला मारू शकता, मारून टाकू शकता, कारण त्याला या देहाची पर्वा नसते, कारण ते आत्मबोधावर आरूढ झालेले असतात, स्वतःच्या स्वरूपाची ओळख झालेली असते. हा देह तर एक दिवस मरणारच आहे, तुम्ही मारलं तरी मरणार आहे, नाही मारलं तरी मरणार आहे. तुमचाही देह जो मारणार आहे त्याचाही देह मरणार आहे. इथं कुणीच अमर नाही. इथं आलेल्या प्रत्येक मनुष्याला हे जायचं आहे, हे प्रत्येकाला ज्ञात आहे. पण आपल्या जीवनामध्ये आपण स्वतःलाच जर ओळखीलं नाही तर आपल्या जीवनामध्ये, कारण मग मरणाचं दुःख त्या नरकापेक्षा बदतर आहे. हेच महाराजाला या पहिल्या चरणामधून सांगायचं आहे. आता भाग एक एक आपण इथंच पूर्ण करू. आता उर्वरित जे राहिलेले तीन चार चरण आहेत त्या चार चरणावर मी भाग दोनमध्ये चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीन. हे झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरु तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.